नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लेखा व कोषागार विभागात येणाऱ्या जाहिरातीची सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. जी मित्र आपले सरकारी नोकरीची तयारी करेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. यामध्ये प्राप्त झालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील लेखा व कोषागार विभागात जवळजवळ 700 ते 800 पदाची जाहिरात येण्याची जास्त दाट शक्यता आहे. तर लेखा व कोषागार विभागातील गट क या पदाचा यामध्ये समावेश असणार आहे. तर प्राप्त माहितीनुसार ही जाहिरात आहे ती ऑक्टोबर 2023लाच येणे अपेक्षित होते, पण 10 महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्याप भरती प्रक्रियेला शासनाकडून प्रारंभ झालेला दिसून येत नाही. लेखा व कोषागार विभागात जवळजवळ 700 पदासाठीची भरती रेखडलेली आहे. कनिष्ठ लेखापाल पदाच्या रिक्त जागासाठी तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करून राज्यातील सुशिक्षित व अनेक तरुण बेरोजगारांना सरकारने गोड बातमी देण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी उठत आहे. तर विभागनीय कनिष्ठ लेखापाल पदाच्या 700 जागा भरण्यासंबंधी कार्यवाही अजून प्रलंबित आहे. वित्त विभागाने 10 महिन्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीत असे म्हटले आहे की ही भरती लवकरात लवकर येईल, परंतु आजपर्यंत त्यासाठी कोणताही मुहूर्त सापडलेला नाही. राज्यातील 6 प्रशासकीय विभागापैकी कोकण, पुणे, अमरावती विभागात भरतीसंबंधीने हालचाल सुरू करण्यात आल्या असल्या तरी नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक विभागात कुठलीच प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुण उमेदवारांना अजून वाट पाहावी लागणार आहे. तर विभागनीय कनिष्ठ लेखापालाच्या जागा लेखा व कोषागार विभागात विभागनीय भरती करण्यात येत असली तरी त्यासाठी जागा पुढीलप्रमाणे अपेक्षित असू शकतात. कोकण विभाग 180 जागा, पुणे विभाग 70 जागा, नाशिक विभाग 45 जागा, छत्रपती संभाजीनगर 36 जागा, अमरावती 47 जागा, तर नागपूर विभागात 58 जागा असू शकतात अशी आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगू इच्छितो की जर आपण MPSC किंवा saralseva किंवा इतर कोणत्याही सरकारी परीक्षेची तयारी करत असाल तर आज आपण म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र लेखा व कोषागार विभागात लवकरात लवकर आणि निवडणुकीच्या तोंडावर भरती येऊ शकते. तर आपण तयारी करत असाल तर तयारी कंटिन्यू ठेवायची आहे, जेणेकरून अशा कोणत्याही भरतीची आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं आहे आणि त्यातून आपलं सरकारी नोकर होण्याचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र लेखा व कोषागार विभागात 800 ते 700 जागाची जवळजवळ भरती येऊ शकते, त्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन बातम्या करता व आमच्या न्यूज करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.